शहापूर तालुक्याच्या ग्रामीण आदिवासी पाड्यांवर राहणाऱ्या नागरिकांना जानेवारीपासूनच पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. विहिरी, विंधन विहिरी, नैसर्गिक स्रोत आटू लागल्यानं या भागातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. पाच दहा फूट खाली उतरून छोट्या कळशीनं पाणी भरण्याची कसरत महिला करतायत. स्थानिक प्रशासनाकडून पाण्याचे टँकर पुरवल्याचं सांगण्यात येत असलं तरी प्रत्यक्ष हे टँकर कागदावरच राहिलेत. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पाणी टंचाई कृती आराखड्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी केली जाते. गावातून एक ते दोन किलोमीटर भर उन्हात चालत जाऊन महिलांना डोक्यावरून पाणी आणावं लागतंय. अथर्वशी हीच परिस्थिती ओढावत असल्यानं महिलांनी, नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. पाणी टंचाईने त्रस्त नागरिक काय म्हणाले ऐका जिल्हा वार्ताच्या माध्यमातून.
माझे नाव अनंता काशीनाथ वारे, राहणार सावरकुट, पोस्ट शिरवल, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. आज या सावरकुट गावात अ, जानेवारी महिन्यापासून प्रत्येक वर्षी पाण्याची टंचाई असते. आमच्या गावात कधी टँकरसुद्धा आलेला नाही, विहीर पण नाही आणि बोरवेल पण नाही. आमच्या महिलांना अ, दीड दोन किलोमीटरची दरड चढून डोक्यावर हांडं घेऊन रोज पाण्यासाठी कसरत करावी लागत आहे. आणि जिऱ्यात पाणी असतं थोडंफार, परंतु ते पाणी पिल्याने बहुतेक मुलांचे, आमच्या आई आया बहिणाचं घसा दुख दुखल्यामुळे ते आम्हाला शक्यतो आंघोळीला, भांडी घासण्यासाठी वापरावं लागते आणि दीड दोन किलोमीटर दरड चढून आम्हाला नदी नाल्यातून ते पाणी घेऊन यायला लागते.
पाणी कधी येते? चार पाच दिवसांनी पाणी येते. चार पाच दिवसांनी पाणी येतंय. पाणी टँकरच घेतात लोक.
रोज नाही आहेत का?
रोज नाही येत. आमची मागणी आहे का आमच्या स्थायिक पाणी निघायला पाहिजे. टँकरचं नाही येत आणि आणि कुठंतरी बोर मारून पाणी यायला पाहिजे. या असंच काय आता जिथपर्यंत शासन आमच्याकडे लक्ष देत नाही तिथपर्यंत.
गावात पाणी नाही आम्हाला, मग आम्ही विहिरी येटून शाळेचे कपडे घालून शाळेवर जातो.
पडलं की मग इथं पाणी तर निघायला पाहिजे विहिरीला. टँकरच ते पण लक्ष द्यायला पाहिजे. का पाणी.
बोला.
कुठे आला? काय रे, कुठे चालला? त्या हातात काय तुझ्या? हा, आणि त्या दुसरं हा. तू आंघोळ रोज इथंच करतो का? आंघोळ कुठे करतो?
इथं इथं
हा, का पाणी नाही?
नाही.
मग आता इथून काय करणार? घरी जाणार का शाळेत जाणार?
चालत.
हळूहळू
बीस रे तशी वत वरून होत ना दुकान बिकान
आता परत थोडे एक महिना खाली चालेल.
वतच वरून होत.
आम्हाला उलासाठी जो
चेंज आता एक दुसरे जण जाता का हो?
नंबर लावा.
काल आंदोलन झालं, त्याच्यामुळे त्या टाके बिके टाकून ठेवले. <laughs>